या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.
नुकतेच तालुक्यातील वावीनजीक असलेल्या दुशिंगवाडी शिवारात हिंस्राशा लांडग्याच्या कळपांनी येथील मेंढपाळ नंदू गोराणे यांच्या राहता येथील रहिवासी असलेला भाचा बाबासाहेब धुळसुंदर यांच्या मेंढ्यांवर रात्रीच्या सुमारास हल्ला करत सुमारे तीस मेंढ्यांचा अक्षरशः फडशा पाडत ठार केल्याची घटना घडली व इतरही काही मेंढ्या या हल्ल्यात जखमी झाल्या आहेत. त्यामुळे या मेंढपाळास शासन स्तरावरून मदत मिळावी अशी मागणी होत आहे. तालुक्यात झालेल्या मागील आठवड्यातील दोन दिवस सलग पावसाच्या संततधारमुळे वावी शिवारातील दुसिंगवाडी येथील भुतडा यांच्या शेतात मेंढ्या चारण्यासाठी आलेले राहता येथील बाबासाहेब हरिभाऊ धुळसुंदर या मेंढपाळाने आपली सर्व जनावरे अशा वातावरणात एकत्र ठेवली होती. मध्यरात्रीच्या सुमारास अचानक दहा ते बारा लांडग्यांनी या जनावरांवर हल्ला चढवला आणि या हल्ल्यात त्यांचे तीस मेंढ्या मृत्युमुखी पडल्या व अठरा मेंढ्या या जखमी झाल्या व काही कोकरे हे लांडग्यांच्या दहशतीने पसार झाले. घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे अधिकारी अविनाश पवार, नारायण वैद्य आदींनी घटनास्थळी पाहणी केली व तात्काळ वरिष्ठांना माहिती कळवली व मेंढपाळास शासन स्तरावर मदत मिळावी अशी मागणी करण्यात आली. एस एन न्यूजसाठी संतोष भोपी.
मी भिवा पदू साबळे, राहणार लोहारे येथील मेंढपाळ असून मी मेंढ्या चारण्यासाठी अ, वावी येथे मेंढ्या चारत चारत इथं वावी येथे आलोय आणि अचानक अ, काल रात्री अ, लांडगेने मे मेंढ्यावर हल्ला केला. कमीत कमी नऊ दहा लांडगे होते आणि त्यामध्ये कमीत कमी अ, तीस तीस पस्तीस मेंढ्या ह्या मृत्युमुखी पडल्या. त्यामध्ये आता सध्या अ, येथे वीस पंचवीस मेंढ्या आहे आणि दहा एक मेंढ्या कोकरं असे बेपत्ता आहेत. तर अ, लांडगेंनी भरपूर असं आमचं वालं नुकसान केलेलं आहे.
लवाऱ्या कसऱ्याच्या आमचे जावई लोकांच्या मेंढ्या वावी शिवारात आल्या आणि कनुशेट भुताडा चिडे बसल्या आणि पाऊस सुरू झाला तर त्या मेंढ्या गारठल्या, ते माणसं गारठले आणि लांडग्यांचा दहा बारा लांडग्यांचा कळप आला. ते मेंढ्या गारठल्यामुळं बुजाल्या नाही आणि त्या मेंढक्याला बी जा जागेच होते, पण मग त्यांना त्या बुजाल्या नाही मुळं त्या मेंढरांचा हल्ला केला अचानक आणि भरपूर अशी नुकसान झाली. तीस चाळीस मेंढरांची नुकसान झाली. काही घेऊन पळाले लांडगे, काही पाथरा पडलेला आहे, मारून टाकलेले कोकरं, काही मेंढ्या, काही असं.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली वीस वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर दोन लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून चारशेपेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत.
तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.